ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
या बैठकीस उपस्थित सर्व आपल्या मध्यवर्तीमध्ये सामील होणाऱ्या सर्व मंडळ.
शिवाजी महाराज की जय, जय श्रीराम. देण्यासाठी जातो. हे स-, हे सगळी भूमिका का सांगायला लागलो की ही मध्यवर्ती बाबतीत काही सूचना केल्या होत्या, त्या सूचनाची अंमलबजावणी महापालिका करत आहे. त्याचबरोबर अचानक काहीतरी प्रश्न उद्भवतात, काही अधिकाऱ्यांच्या कल्पना असतात, जसा अधिकारी येईल तशा त्याच्या आयडिया असतात, त्यावेळेस म-, मध्यवर्तीला तोंड द्यावं लागतं. गेल्या वर्षीचाच प्रसंग आहे, मला वाटतं त्याच्या गेल्या वर्षी अमोल बापू उत्सव अध्यक्ष होते आणि एक लेडी पोलीस अधिकारी होती आणि तिनं फतवा काढला की कल्याणी कुंडामध्ये एका विशिष्ट फुटाचेच गणपती विसर्जित करता येतील. आता लाल आखाडा आपल्या मिरवणुकीत सामील होत नाही, परंतु लाल आखाडाची गण-, गणेश ग-, गणरायाची मूर्ती उन्हास्त होती आणि त्या पोलीस अधिकारी बाईनं ऑब्जेक्शन घेतले की इथं ते करता येत नाही. परंतु आम्ही सगळेजण गणपती घाटावर त्या बाईला सांगितलं की तुम्हाला कुंडाची डक्ट हे खोली माहिती आहे का? त्या बाईला पण उत्तर देता आलं नाही. काही महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा विचारलं तर त्यांना सुद्धा उत्तर देता आलं नाही. परंतु ठामपणे तिथं सांगण्यात आलं की ह्या कुंडाची आताची जी पाणी लेवल आहे ती तीस फुटाची आहे आणि तुम्ही कुठल्या आधारावर या गणपती विसर्जन करू नका म्हणून सांगता आणि गणपती विसर्जन होईल तर या कल्याणी कुंडातच गणपती विसर्जन होईल अशी मध्यवर्तीनं तिथं ताटर भूमिका घेतली आणि त्या गणपतीला तिथं विसर्जन करण्याची परवानगी मिळाली.
आपण दरवर्षी मध्यवर्तीमध्ये येणाऱ्या मिरवणुकीच्या त्यांना अडचणीसाठी आपण दरवर्षी मिटिंग बोलवतो. आज देखील ही मिटिंग बोलवली आहे. काही लोकांच्या अडचणी आत्ताच आपण मांडलेल्या आहेत. अडचणीच्या संदर्भात आता राणा गणपतीने आपली अडचण सांगितली. मी त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही जरा मध्यवर्तीचं ऐकत जावा. गेल्या वर्षी आपले कार्यकर्ते ऐकायला तयार नाही. मध्यवर्ती अनेक ठिकाणी तुम्हाला हस्तक्षेप केली. ज्यावेळेस मध्यवर्तीचा ऐकत नाही असं ठरल्यानंतर पोलीस खातं हस्तक्षेप करते.
धर्मवीरा पाटील विषयी बनशेट्टी ज्यावेळेस होते त्यावेळेस सांगत होते की पोलिसाचा हस्तक्षेप आपल्या मिरवणुकीमध्ये करून देऊ नका. एखाद्या वेळेस जर मिरवणुकीमध्ये हस्तक्षेप यांचा सुरू झाला तर पुन्हा पुन्हा त्यांचा हस्तक्षेप आपला सुरू होतो, म्हणून मध्यवर्तीचं आपण ऐकावं. तुमच्या अडीअडचणी आम्ही सोडू. आपले सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी तत्परतेने सेवेला हजर आहेत. आता आपण म्हणला की आपण पाणी करून दत्त चौकात येताना अडचणी, ती अडचण आपण सोडू. तुम्हाला मिरवणुकीची सामील झाल्यानंतर मी त्यांनाच नाही पण प्रत्येक मंडळाला सांगतो की मशिदीच्या समोर जो आपण विलंब करतोय तो थांबवावा, कारण त्या पाठीमाग पुढं कोणच मंडळ नसते, पण मागं सरळ तुडून भरलेले असते, सगळे मंडळ पॅक झालेले असते. एक काळ असा होता, त्या काळामध्ये त्या मशिदीच्या समोर नाचणं एक मानाचं स्थान होतं आपलं. ज्या शिवराव पाटील बनशेट्टी आप्पा होतं त्यावेळेस हे स्थान होतं, कारण त्यांना तो इतिहास म्हणतो. तो इतिहास सांगताना त्यांनी सांगितलेला इतिहास मी तुम्हाला सांगतो की पूर्वी सोलापूर शहरामध्ये दोनच मिरवणुका निघाल्या, एक गणपतीची आणि दुसरी शुभरामची. शुभराम महाराजांची मिरवणूक निघायची त्या चौकातनं तीच मा तोच मार्ग. आणि ह्या मिरवणुकीच्या मार्गावर कुठलीही मशीद नव्हती, पंजाब तालीमी नव्हती. एक ब्राह्मण कुटुंबानं तालमीसाठी जागा त्या काळात दिली होती, पण ती कालांतराने ती तालीम होण्याऐवजी त्या ठिकाणी मशीद तयार झाली आणि मशिदीचं रूपांतर असं स्वरूप झालं. आणि त्यामुळं की त्या मिरवणुकीमध्ये सामील होणाऱ्या मंडळाला हलग्या वाजवण्यास बंदी आणली. त्याच वीरा पाटील आणि बनशेट्टी आप्पा यांनी कोर्टात केस घालून तो हक्क पुन्हा आपल्याला मिळवून दिला. म्हणून ते असे होतं. पण आज तशी पशी परिस्थिती राहिलेली नाही. आज आपण बघतोय ना की मंडळ पुढं कोण नसतं, बावीसपर्यंत मंडळ असतात, पण इकडं पाठीमागं पंजाब तालमीच्या समोर असलेले मंडळ पूर्ण दत्त चौकापर्यंत नाही, माने चौकापर्यंत पॅक झालेले असतात. मी सगळ्यांना विनंती करतो, पंजाब तालमी समोर बघणारे कोण असतात, एक शंभर दोनशे पोलीस आणि आपले एक चार पाच काय पाच पंचवीस कार्यकर्ते, पण बाळवेसमध्ये अनेक कुटुंब त्या परिसरातनं आलेले सगळे कुटुंब महिलासहित आपल्या भगिनीसहित लेकरा बाळासहित तिथं आपली मिरवणूक बघ बघण्यासाठी थांबलेले असते. आणि पुढं काय होते, तिथं थांबल्यामुळं विलंब होतोय. विलंब झाल्यानंतर बारा वाजतात आणि आपला मानाचा आजोबा गणपती बारा वाजता पास होत नाही. आपली एक धारणा असती मध्यवर्तीची की कसल्याही परिस्थितीमध्ये वाद्य वाजून मानाचा आजोबा गणपती तिथनं पास व्हायला पाहिजे, पण ती होत नाही परिस्थिती. आम्हाला देखील वाईट वाटते. आपण विलंब लावू नये. वाद्याच्या संदर्भात आता पैलवानाला सांगितलं, त्या संदर्भात प्रमुख मंडळाला घेऊन मध्यवर्ती चर्चा होईल आणि त्यानंतर आपण सी पी साहेबाला भेटून व मध्यवर्तीनं डॉल्बीला विरोध केला, लेझमीला नाही, किंवा लेझमीमध्ये वाजणाऱ्या एक पॅडला पण नाही. आमचा त्याशी शांती कमिटीच्या मिटिंगमध्ये बापून मध्यवर्तीच्या वतीनं बोलले, आम्ही बोललो, कारण आम्ही सांगितलं होतं की डॉल्बी लेझिम नाही आणि फक्त डॉल्बी वाजव वाजवण्याची आणि पाच पाच दहा कार्यकर्ते जर त्यासमोर नाचत असतील त्याला मात्र आमचा विरोध आहे. आज देखील आहे, काल होता, आज आहे, उद्या देखील राहणार आहे. कारण तो विलंब झाल्यानंतर मागच्या मंडळाला देखील तो त्रास होतोय, म्हणून आम्ही डॉल्बीला पूर्ण विरोध आहे आणि ह्याच्या पुढे राहणार आहे. आत्ता बापू सांगितल्याप्रमाणे आमच्या पॅडला विरोध होता, पॅडच्या संदर्भात विचारविनिमय केला जाईल आणि लवकरच प-, पोलीस आयुक्तांना भेटून या संदर्भात तोडगा काढला जाईल. अजून कोणती अडचण आहे?
ते ओम मित्र मंडळाचं डान्स.
ओम मंडळाला माझी विनंती आहे, तुम्ही पॅड लावून गाणे लावू नका, तुमच्या स्पीकर लावा.
सजीव देखावा असतं सगळं,
हा,
सजीव देखो ऐतिहासिक.
सजीव देखावा असतं.
काय अडचण नाही, त्याची परवानगी आम्ही मिळवून देऊ कमी साऊंडमध्ये. आणि बाकीच्या काय अडचणी त्या ठिकाणी ऑन the spot झाल्या तर आता काही आजोबाच्या संदर्भात सांगितलेलं आहे. आजोबा हा मानाचा गणपती आता सांगितल्याप्रमाणे पुढं देशमुख मागं देशमुख, देशमुखाच्या मध्ये आम्ही सगळे मुख आहेत, सगळ्यांनी सांभाळून घ्यावं तुमची, कारण दोन देशमुख सुरू झाल्याशिवाय आमची मिरवणूक पूर्ण होत नाही अशी
दोन देशमुखाच्या मध्ये मेंढके. वर काय.
आणि ते लाडके आहेत. स्थानिकवर येणाऱ्या अडचणी काही ठिकाणी अशा व्हायला लागलेत की मिरवणुकीमध्ये सामील होणाऱ्या काही मंडळ आहेत. आता जोशी प-, जोशी गल्लीचा मंडळ हे आपल्या मिरवणुकीत सामील होत नाही, पण तो फार मोठ्या प्रमाणात येतोय. काही वेळेला मागं मंडळ आपलं असतंय, मग ते मंडळ पुढे येत असताना त्यांना त्रास होतोय. जोशी गल्लीच्या प्रमुख लोकांना अध्यक्ष साहेब आपल्याला भेटावं लागणार, सांगावं लागणार की ज्यावेळेस एखादं मागचं मंडळ जर मिरवणुकीत सामील होण्यासाठी थांबलेलं असेल तर त्याला मार्ग काढून द्या. आणि आजोबाच्या आजोबाच्या गणपतीच्या ट्रस्टीला विनंती करतो की मागची जे काही मंडळ मिरवणुकीमध्ये सामील होणार असेल तर त्याला तुम्ही मार्ग काढून द्या. आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगा. आणि वाद वाद कोणी करू नका, सगळे हिंदू आहेत, हिंदूची मिरवणूक आहे, हिंदूच्या मानाची आणि शानाची मिरवणूक आहे. सगळं सोलापूर शहर नाही महाराष्ट्राचं लक्ष या मिरवणुकीवर असते. आपली मिरवणूक शांततेनं पार केली पाहिजे आणि कुठलाही गालबोट न लागता या मिरवणुकीची मान शान ही राहिलीच पाहिजे. स्थानिक पातळीवर काय अडचणी निर्माण झाल्या तर त्या ठिकाणी आपल्या पदाधिकाऱ्यांनी ते ताबडतोब कळवा. त्या अडचणी घेऊन माणिक चौक ते मध्य दत्त चौकापर्यंत येणाऱ्या कुठल्याही अडचणीला तुम्हाला तिथं मार्ग काढून दिला जाईल आणि तिथं एकमेकाशी वादावादी करू नका. जर पुढल्या आपल्याला एक मंडळ पास करून पुढे जायचं असेल तर त्या मंडळाच्या कार्यकर्त्याशी वादावादी करू नका. पदाधिकाऱ्याला सांगा, मध्यवर्तीच्या ट्रस्टीला सांगा, मध्यवर्तीच्या उत्सव कमिटीच्या पदाधिकाऱ्याला सांगा, त्या ठिकाणी तुम्हाला संरक्षण देऊन पुढे आणण्यात येईल. आता मी बापूंना पण सांगतो, जी काही मंडळ असते बापू चौपाटमध्ये ती चौपाटमध्ये तुम्ही पास करून द्यावीत. आपले प-, त्या ठिकाणी पोरं नाश्त्याला बसले असतात, पण लहान लहान मंडळ असतात त्यांना आपण मार्ग काढून द्यावं, कारण पाणीवेस, समर्थ, आपला मंगळवेढा तालीम, हे सगळे मोठी मंडळ आहेत आणि काही छोटी मंडळ असतात त्यांना तुम्ही सामावून घेतलं पाहिजे, कारण मोठ्यांनीच त्या लहानाला सामावून घेतलं पाहिजे. आणि दत्त चौपाटमध्ये येणारा तो प्रश्न बापू सोडून टाकतील. अजून काही अडचण असेल तर स्पॉटला येऊन सांगावं. आणि आज या ठिकाणी आपण आलात.